आज रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाचा 910वा दिवस आहे. खरं तर हे युद्ध रशियाने युक्रेनवरती लादलेलं आहे. एका प्रकारचं हे रशियाने युक्रेनवरती केलेलं आक्रमण आहे. हे युद्ध थांबावं म्हणून सर्व देशांनी सर्व प्रकारचे प्रयत्न करून पाहिले, पण याच्यामध्ये कुणालाही यश आलेलं नाही. भारताचे रशियाचे सर्वेसर्वा पुतीन यांच्यासोबत चांगले संबंध असल्यानं भारताला देखील हे युद्ध थांबवण्यासाठी गळ घालण्यात आली. मोदी यांनी पुतीन यांना युद्धाने प्रश्न सुटत नाहीत हे सुद्धा सांगून झालं, तरी सुद्धा हे युद्ध काही थांबलेलं नाहीये. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती आज नरेंद्र मोदी युद्ध सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच युक्रेन दौऱ्यावरती आहेत. पोलंड दौरा यशस्वी झाल्यानंतर नरेंद्र मोदी आता युक्रेनला आलेले आहेत. आज आपण युक्रेन आणि भारत यांचे संबंध कसे राहिलेले आहेत ते बघूयात आणि या दौऱ्याचं उद्दिष्ट काय आहे ते जाणून घेऊयात आणि युद्ध थांबवण्यासाठी मोदी यांची भूमिका काय असू शकते याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज सुद्धा रशियाने युक्रेनवरती केलेल्या हल्ल्यामध्ये एका 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे काय, तर गेल्या 3 वर्षांपासून या भागामध्ये जीवित आणि वित्तीय हानी सुरूच आहे. तसं बघायला गेलं तर रशियाने 2014लाच युक्रेनवरती आक्रमण केलेलं होतं, पण त्यावेळेस संपूर्ण जगानं बघ्याची भूमिका घेतली, ज्याच्यामुळं रशियाचा कॉन्फिडन्स वाढला आणि त्यांनी काही वर्षांपूर्वी युक्रेनवरती परत एकदा युद्ध लादलेलं आहे. मागील महिन्यामध्ये भारतीय पंतप्रधान रशियाच्या दौऱ्यावरती होते आणि तिथे ते म्हणाले होते की रशिया आणि युक्रेन दरम्यानचा प्रश्न युद्धभूमीवरती सुटू शकणार नाही. मोदी यांनी युक्रेन युद्धावरून भारताची भूमिका स्पष्ट करताना म्हटलं होतं की बॉम्ब, बंदुका आणि बुलेट यामध्ये शांतता चर्चा यशस्वी होत नाही. तरी सुद्धा अजूनपर्यंत हे युद्ध सुरू आहे. एकाच वेळेस युद्ध आणि शांततेच्या चर्चा या दोन्हीही सुरू असल्याचं दिसून येते. विशेष म्हणजे याच दौऱ्यामध्ये मोदी यांनी युक्रेन प्रश्न सोडवण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पुतीन यांनी मोदी यांचे आभार सुद्धा मानलेले होते. म्हणजे फक्त आभार मानले, पण पुढे काही भूमिका पुतीन यांनी घेतलेली दिसून येत नाही. भारताचं या दौऱ्यातलं स्टेटमेंट यासाठी महत्त्वाचं होतं, कारण की रशियाने फेब्रुवारी 2022 मध्ये युक्रेनवरती आक्रमण केल्यानंतर भारताच्या पंतप्रधानांचा हा पहिलाच रशियाचा दौरा होता. संपूर्ण जगातून भारताने रशियाला युद्धामध्ये फंडिंग केल्याचा आरोप केला गेला आणि या सर्व पार्श्वभूमीवरती भारतीय पंतप्रधानांनी युद्धाच्या विरोधामध्ये ठोस भूमिका घेणं आणि रशियामध्येच रशियाच्या विरोधामध्ये स्टेटमेंट देणं हे फार महत्त्वाचं होतं. आता भारताने ह्या युद्धात फंडिंग केली म्हणजे काय, तर ज्यावेळेस रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं त्याच्यानंतर संपूर्ण जगाने रशियावरती निर्बंध लादले, सर्व प्रकारे रशियाची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याच्यानंतर या कोंडीतून बाहेर पडण्यासाठी रशियाने त्यांच्याकडचं क्रूड ऑइल जे आहे ते स्वस्तामध्ये विकायला सुरुवात केली आणि भारताने स्वतःचं हित बघून हे स्वस्तामधलं क्रूड ऑइल जे आहे ते विकत घेतलं होतं आणि त्याच्यामुळं भारतावरती आरोप केला गेला की भारत या युद्धाला फंडिंग करतोय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या याच रशियाच्या दौऱ्यामध्ये त्यांना Order of Saint Andrew the Apostle हा रशियाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार सुद्धा देण्यात आला. दोन्ही देशांदरम्यानचे संबंध दृढ करण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल अध्यक्ष पुतीन यांनी मोदी यांना हा पुरस्कार प्रदान केला होता. आता या पुरस्कारानंतर झेलेन्स्की जे आहेत, म्हणजे जे युक्रेनचे अध्यक्ष आहेत, त्यांनी चांगलीच टीका केली होती. ते म्हणाले होते की रशियाच्या क्षेपणास्त्राने युक्रेनमधील लहान मुलांच्या सर्वात मोठ्या रुग्णालयावरती हल्ला करून कर्करोगाच्या लहान रुग्णांना लक्ष्य केलं. याच दिवशी जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या नेत्याने मॉस्कोमध्ये सर्वात मोठ्या गुन्हेगाराला मिठी मारणं हे प्रचंड निराशादायक आहे आणि यामुळे शांतता प्रयत्नांना बसलेला मोठा धक्का आहे. आता झेलेन्स्की यांचं हे स्टेटमेंट आल्यामुळंच आता आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा युक्रेन दौरा हा फार महत्त्वाचा ठरतो. भारत आणि युक्रेन या दोघांदरम्यानचे संबंध कसे आहेत ते सुद्धा समजून घेऊयात. दोन्ही देशांचे संबंध अगदी युक्रेनच्या निर्मितीपासूनचे आहेत. म्हणजे रशियाचं विघटन झाल्यानंतर युक्रेनची निर्मिती झाली आणि तेव्हापासून म्हणजे जानेवारी 1992 पासून दोन्ही देशांमध्ये राजनैतिक संबंध जे आहेत ते प्रस्थापित झालेत. युक्रेनला मान्यता देणाऱ्या पहिल्या काही देशांमध्ये भारताचा समावेश होता. दोन्ही देशातील व्यापारी संबंध सुद्धा चांगले राहिलेले आहेत, परंतु रशिया आणि युक्रेन युद्धानंतर दोन्ही देशांमधल्या व्यापाराला फटका बसलेला दिसून येतोय. आकडेवारी अशी सांगते की 2021 मध्ये भारत आणि युक्रेनमधील व्यापार हा 3.38 अब्ज डॉलर्स होता, जो 2022 मध्ये 2.58 अब्ज डॉलर्सपर्यंत खाली आला. भारताकडून युक्रेनला होणारी निर्यात 22.8% घसरली, तर युक्रेनकडून भारताला होणारी निर्यात 17.3% घसरून 1.69 अब्ज डॉलर्स इतके झाली. अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी इंटरेस्टिंग येते म्हणजे युक्रेनमधली जी जनता आहे त्यांना भारतीय संस्कृती, भारतातील डान्स, योग, तत्वज्ञान आणि आयुर्वेद यासोबतच अध्यात्म याच्यामध्ये मोठा रस राहिलेला आहे आणि सुरुवातीपासूनच हा रस राहिलेला आहे आणि म्हणूनच मोदी यांचा दौरा फार महत्त्वाचा ठरतो. आता या दौऱ्याचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट जे आहे ते हे आहे की भारताला ज्या वॉरशिप्स आहेत आपल्याकडे असलेल्या या अपग्रेड करून हव्या आहेत आणि या अपग्रेड करण्यामध्ये युक्रेनची भूमिका फार महत्त्वाची असू शकते आणि म्हणूनच हा दौरा महत्त्वाचा आहे. जर का हा दौरा चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला तर कदाचित युक्रेनमधले काही प्लांट जे आहेत, जे वॉरशिपशी संबंधित आहेत, त्यांचे प्लांट्स ते भारतामध्ये सेटअप करू शकतात. संयुक्त भागीदारीमध्ये या संदर्भातला प्रकल्प जो आहे तो होऊ शकतो. गेल्या काही वर्षांपासून किंवा गेल्या काही दशकांपासून या वॉरशिपच्या सुट्या भागांसाठी भारत हा रशियावरती अवलंबून राहिलेला आहे. जर का युक्रेनने या संदर्भात मदत केली तर निश्चितपणे स्वयंपूर्णतेच्या दिशेने अजून एक पाऊल टाकता येऊ शकतं.
रशिया आणि युक्रेन या दोन्ही राष्ट्रांशी भारताचे खूप चांगले संबंध राहिलेले आहेत. भारताने युद्धावरती पुतीन यांच्यावरती टीका करणं टाळलेलं असलं तरी संघर्ष संपवण्यासाठी त्यांनी कायमच शांततेचं आवाहन केलेलं आहे. दोन्ही देशांना त्यांनी युद्ध थांबवण्याचं कायमच आवाहन केलेलं आहे. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धावरती शांततापूर्वक तोडगा काढण्यासाठी भारत सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि आवश्यक ते सहकार्य करेल असं आश्वासन मोदी यांनी मागच्या महिन्यातील त्यांच्या रशियाच्या दौऱ्यामध्ये दिलेलं होतं, ज्याच्यामुळे ते आता युक्रेन दौऱ्यावरती आलेत. रशिया दौऱ्यावरून मोदी यांच्यावरती जगभरातून टीका झाली होती, आपल्या देशातून सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका झालेली होती, म्हणून सुद्धा हा दौरा महत्त्वाचा आहे. आता एक विशेष बाब म्हणजे युक्रेन विरोधात झालेल्या हल्ल्याचा निषेध प्रस्ताव संयुक्त राष्ट्राने मंजूर केला होता. या प्रस्तावाला भारताने पाठिंबा दिलेला नाही, म्हणूनच या युक्रेन दौऱ्यामध्ये भारत नेमकी काय भूमिका घेतो हे पाहणं फार गरजेचं आहे. भारताची एक अडचण या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे अशी की रशियाने युक्रेन विरोधात युद्ध पुकारल्यानंतर आणि पाश्चिमात्य देशांनी रशियावरती निर्बंध घातल्यानंतर रशियाने भारताला कोट्यवधी किंवा अब्जावधी डॉलरची सूट देत तेलाची निर्यात सुरू केली, ज्याच्यामुळं दोन्ही देशांमधल्या व्यापारामध्ये वाढ झाली आणि भारताचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये परकीय चलन वाचलं, स्वस्तामध्ये तेल पण मिळालं आणि पैसे सुद्धा वाचले. आणि म्हणूनच भारतासाठी रशिया हा महत्त्वाचा आहे. आता हे एक गोष्ट लक्षात घ्या की युक्रेन दौऱ्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोन्ही देशांदरम्यान संतुलन साधण्याचा प्रयत्न करतायत. आता रशिया दौरा केला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी, तिथं त्यांना रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला, जगभरातून टीका झाली. आता रशिया जो आहे तो सुद्धा भारताला गृहीत धरताना आपल्याला दिसून येते. रशिया आणि चीन या दोघांची मैत्री वाढत चाललेली आहे आणि म्हणूनच आता हा युक्रेन दौरा फार महत्त्वाचा आहे. युक्रेनचा दौरा करून भारत अमेरिकेच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करू शकतो असं सुद्धा म्हटलं जातंय. आणि रशियाला सुद्धा संदेश देण्याचा प्रयत्न आहे की बाबा आम्हाला गृहीत धरू नका, जर का तुम्ही चीनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्हाला सुद्धा अमेरिकेच्या जवळ जावं लागेल. भारताला या दोन्ही देशांमध्ये युद्धावरून मध्यस्थी करण्यामध्ये इंटरेस्ट नाही हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे जेव्हापासून हे युद्ध सुरू झालं 2022 मध्ये तेव्हापासून भारताने मध्यस्थी करावी अशी संपूर्ण जगाने भूमिका घेतलेली होती. पण भारताने दोन्ही देशांना फक्त शांतता राखण्याचं आवाहन केलेलं होतं. पण भारत या दोन्ही देशांदरम्यान मेसेंजरची भूमिका निश्चितपणे बजावू शकतो, पण याच्यामध्ये सुद्धा कितपत इंटरेस्ट आहे भारताला हे काही अजून स्पष्ट झालेलं नाही. मोदींची ही भेट फक्त आणि फक्त भेटीपुरती सुद्धा मर्यादित असू शकते असं सांगितलं जाते. भारत मध्यमार्गी भूमिका घेतो हे पटवून देण्याच्या दृष्टीनं या भेटीचं अजून एक महत्त्व आहे आणि त्या पलीकडे या भेटीतून फार काही अपेक्षा नाही, फार काही साध्य होईल असं वाटत नाही. बाकी रशिया आणि युक्रेन ह्या दोन्ही देशांमध्ये जो काही हा युद्धाचा वाद सुरू आहे. युक्रेनला नाटोमध्ये सामील व्हायचं होतं म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली. पण त्या दोन्ही देशांना अगदी चांगल्या पद्धतीने माहिती आहे की त्यांचं हित नेमकं कशामध्ये आहे आणि जर का या देशांना त्या दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी करावी असं जर का वाटत असेल तर कधी पण अमेरिका हा चांगला मध्यस्थ असू शकतो. कारण की युक्रेन जे काही आजच्या दिवशी आक्रमण करताना दिसतंय किंवा गेले 3 वर्ष झालं युक्रेन ज्याच्यावरती तग धरून आहे ते सर्व फंडिंग त्यांना अमेरिकेकडूनच होते. म्हणून अमेरिका हा अधिक चांगला मध्यस्थ असू शकतो. रशियाचे पुतीन जे डायरेक्ट अमेरिकेबरोबर सुद्धा या ठिकाणी डील करू शकतात. फक्त वाट कशाची बघितली जाते तर येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेमध्ये जी निवडणूक आहे या निवडणुकीची वाट बघितली जाते. त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आपल्याला दिसून येतील. भारताची भूमिका स्पष्ट आहे की शांतता प्रस्थापित व्हायला पाहिजे, हा काळ युद्धाचा नाही. बघूया या दौऱ्यातून नेमकं काय साध्य होतंय ते. पण युद्धाने समस्या सुटत नाहीत हीच भारताची भूमिका आधी सुद्धा होती आणि आज सुद्धा आहे. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.